मराठीतील गाजलेला प्रेम म्हणजे प्रेम असतं हा चित्रपट, याबरोबरच ग्रहण, सारेगमप यांसारख्या मालिका आणि शोजमधून घराघरात पोचलेली अभिनेत्री pallavi joshi मराठीबरोबरच बॉलिवूडमध्ये देखील तिने आपल्या अभिनयाची छाप पाडली आहे. पल्लवीने निर्माती म्हणूनही स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. तिने अनेक मराठी मालिकांची निर्मिती देखील केली. तर इतकंच नाही तर सारेगमप या कार्यक्रमाची सूत्रसंचालिका म्हणून वेगळी ओळख बनवली. पण आपल्याला गेली जवळपास तीस वर्षांपासून मराठी सिनेमांमध्ये ती दिसून आली नाही. मराठी सिनेमांमध्ये काम न करण्यामागचं कारण सांगत पल्लवीने खंत व्यक्त केली आहे. अभिनेत्री पल्लवी जोशीने नुकतीच महाराष्ट्र टाइम्सला मुलाखत दिली. यावेळी तिला गेली तीस वर्ष कोणत्याही मराठी सिनेमात काम का केलं नाही असा प्रश्न विचारण्यात आला. यावर ती म्हणाली की मराठी सिनेसृष्टी मला बोलवतच नाही, ते मला हिंदीतले समजतात. मी मराठी चित्रपट बघते, अमुक व्यक्तिरेखा मी छान करू शकले असते असं मला अनेकदा वाटतं. मराठीत काम करायला मला आवडेल. दुसरं म्हणजे मी आणि माझा नवरा दिग्दर्शक विवेक अग्निहोत्री एकत्र काम करतो, पण विवेककडे स्वतंत्ररित्या कामासाठी विचारणा होत असते. हा फक्त बायकोसोबतच काम करतो असं त्याच्या बाबतीत म्हटलं जात नाही. मात्र माझ्याबद्दल त्यांना असं वाटतं की मी फक्त नवऱ्यासोबतच काम करते, मी निर्मातीसुद्धा आहे हे ते सोयीस्कररित्या विसरतात, असं म्हणत पल्लवीने मराठी सिनेमांमध्ये मला बोलवत नाहीत याबद्दल नाराजी व्यक्त केली. पल्लवीचे पती विवेक अग्निहोत्री एक राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त भारतीय चित्रपट दिग्दर्शक आहेत, पटकथा लेखक आणि निर्माता देखील आहेत. The Kashmir files हा चित्रपट देखील त्यांनीच दिग्दर्शित केला होता. पल्लवी आणि विवेक यांनी बॉलिवूडमध्ये अनेक चित्रपटांची निर्मिती केली आहे. गेली बराच काळ पल्लवी बॉलिवूडमध्ये असल्यामुळे मराठीत त्यांना काम करता आलं नाही, तसंच त्यांना सिनेमांसाठी विचारलं देखील नाही, म्हणून त्यांनी आज खंत व्यक्त केली आहे. नुकतंच त्यांचे तन्वी the great या सिनेमांसाठी कानस्वारी देखील झाली. तुम्हाला पुन्हा एकदा पल्लवी यांना मराठी चित्रपटांमध्ये पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.